आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी भूमिपूजन. उल्हासनगर पाच येथे कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत eknathshinde यांच्या संकल्पनेतून तसेच अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रयत्नाने व कल्याण जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे यांच्या हस्ते अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी सामाजिक सभागृह सिंधू भवन टाउन हॉल द्विमजली बाजी मार्केट इमारत सुभाष टेकडी पंचशील नगर इथे रोड याचे भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी अंतर्गत पन्नास मुले व पन्नास मुलींची शिक्षण व वसतिगृहाची व्यवस्था होणार आहे. यावेळेस कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, शहर प्रमुख रमेश चव्हाण, उपजिल्हा प्रमुख अरुण अशान, राष्ट्रवादी पार्टीचे प्रदेश चिटणीस भारत गंगोत्री, शहर संघटक नाना बागुल, नगरसेवक प्रमोद टाले, उपशहर प्रमुख संदीप डोंगरे, उपशहर प्रमुख परशुराम पाटील, रवी पाटील, महिला संघटक मनीष भानुशाली, भगवान भालेराव, भाजप शहर अध्यक्ष प्रदीप रामचंदानी, पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा सैनिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वतीने जो महाराष्ट्रामध्ये प्रगतीचा वेग सुरू आहे, त्यातीलच एक भाग म्हणजे डॉक्टर श्रीकांतजी शिंदे खासदार यांच्या सहकार्याने आणि येथील स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या अथक प्रयत्नाने आज उल्हासनगर येथे बार्टीचं केंद्र सुरू होत आहे. महाराष्ट्र शासनाच्या योजनेतील बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण केंद्राचं भूमिपूजन झालेलं आहे. महाराष्ट्रातील हे दुसरं केंद्र आहे. यापूर्वी पुण्याला एक केंद्र सुरू झालेलं आहे. अशीच केंद्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणं अत्यंत आवश्यक आहे. परंतु या विभागातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बालाजी किणीकर यांनी हे प्रयत्न केले आणि लवकरच येथे बार्टीचं केंद्र उभं राहणार आहे. त्यामुळे मागासवर्गीय विद्यार्थ्यांना I S, I P S आणि एम पी एस सी परीक्षेमध्ये ये प्रगती करता येणार आहे. आणि जी शासनाची योजना आहे, बाबासाहेबांचं जे म्हणणं होतं शिका म्हणजे सर्व मार्ग मोकळे होतील, त्याप्रमाणे निश्चितपणे बार्टीच्या माध्यमातून आणि डॉक्टर बालाजी किणीकर आमदार यांच्या प्रयत्नातून हा प्रश्न या विभागातील निश्चितपणे सुटणार आहे. तसंच डॉक्टर बालाजी किणीकर आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या प्रयत्नाने ठाणे जिल्ह्यातील पहिलं मेडिकल कॉलेज अंबरनाथमध्ये जून दोन हजार चोवीसपासून सुरू होते. त्यामुळे सर्व जनतेच्या वतीने डॉक्टर बालाजी किणीकर यांचं हार्दिक अभिनंदन, त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
आमचे कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि आमचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आम आभार मानावं लागेल, कारण का गेल्या अडीच वर्षा म्हणजे दीड दोन वर्षापासून जो आमचे मुख्यमंत्री यांनी विकासाचा जो महाराष्ट्राचा जो झपाटा लावला आहे त्याचंच एक उदाहरण म्हणून आज माझ्या मतदारसंघामध्ये बार्टीची संस्था ज्या ठिकाणी पन्नास मुली पन्नास मुलं तिथं हॉस्टेल प्लस लायब्ररी मार्गदर्शन केंद्र त्याचा अठरा कोटीचं या ठिकाणी ते आज टेंडर होऊन भूमिपूज वर्कआउट होऊन भूमिपूजन झालेलं आहे. त्यामध्ये डम आणि डफ याला शाळासुद्धा आपण बांधून देतोय. त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघामध्ये सर्व लोकांची मागणी होती की आपल्या या विभागामध्ये चार नंबर पाच नंबरमध्ये टाउन हॉलसारखा हॉल हवा आहे, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना त्याचा उपयोग होईल. आज त्या ठिकाणी पावणे पाच कोटीचं तेही टाउन हॉल, त्यालाच आम्ही सामाजिक भवन आणि सिंधू भवन असं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचंही आम्ही या ठिकाणी आमचे ला लांडगे साहेब जिल्हाप्रमुख यांच्या हस्ते, त्याचप्रमाणे प्रदीप रामचंदानी भाजपचे शहर अध्यक्ष, त्याचप्रमाणे भरत गंगोत्री, भर भगवान भालेराव रा ताले, आमचे शहर संघटक चौधरी साहेब, शहर प्रमुख चव्हाण साहेब, सर्वच नगरसेवक या ठिकाणच्या विभागातील त्यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन, मार्केटचं सुद्धा ग्राउंड प्लस वन, जेणेकरून आज या क्रा मार्केटची दुरावस्था होती. आमच्या सर्व या विभागातील लोकांची माता भगिनीची मागणी होती की या ठिकाणी मार्केटही व्हावं, जेणेकरून इथल्या लोकांना व्यवस्थित सुटसुटीत असं आपला मार्केट भाजीपाला खरेदा खरेदी करता येईल. त्याप्रमाणे ग्राउंड प्लस वनचं या ठिकाणी भाजी मार्केट या ठिकाणी याचंही भूमिपूजन या ठिकाणी आज झालेलं आहे. मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे अजितदादा, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं खूप खूप आभार मानतो की त्यांनी ज्या ज्या लोकांच्या मागणी माझी मागणी होती त्या मागणीला भरभरून या ठिकाणी निधी दिला, जेणेकरून माझ्या मतदारसंघातील सर्व लोकांना न्याय देता येईल असं या ठिकाणी काम झालेलं आहे. एक चार महिन्यापूर्वीच आम्ही कैलास कॉलनी ते नेताजी नेताजी हिललाईन पोलीस स्टेशनच्या भूमिपूजन आम्ही रोडचं केलं, तर त्याचंही काम या ठिकाणी जोरात काम चालू झालेलं आहे. आमचे गाऊन मार्केटचे सर्व व्यापारी एक एक दीड वर्षापूर्वी आम्ही जो बैठक घेतली होती, रेग्युलायझेशनचा उल्हासनगरचा जो प्रश्न आहे तोही प्रश्न दहा टक्के देऊन रेग्युलायझेशन करायचा, तोही आज कालच जी आर निघाला. त्याबद्दलही मी सर्व शासनाच्या जे आहेत आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा, आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि सर्व शासकीय पदा जे पदावरती बसलेले I S officer आहेत, ज डेस्क ऑफिसर आहेत, टाउन प्लॅनिंगचे सर्वच आयुक्त आहे, सर्वांचंच मी या ठिकाणी आभार मानतो. आम्हा सर्व उल्हासनगरकरांना आज एक न्याय मिळवून दिलेला आहे, जेणेकरून जो भुर्दंड होता, जो खूप जास्त होता, ते भरू शकत नव्हते, म्हणून आजच्या रेडी रेकण्याच्या दहा टक्के म्हणजे खूप नॉमिनल अशी रक्कम भरून सर्वसामान्य कुटुंब रेग्युलाइज करून आज स्वतःचं घर त्यांच्या नावावर होईल अशी मोठी योजना शासनाने आम्हाला दिल्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.